जर झालं नसतं तर मे बी माझ्या आयुष्यभर माझ्या ती गोष्ट रिग्रेट मनात राहिली असती की मी ते पूर्ण करू शकलो नाही. पण बाबा उठण्याच्या अगोदर मी लायब्ररीत गेलेलो असायचो आणि बाबा झोपल्यानंतर मी लायब्ररीतून आलेलो असायचो. कित्येक वेळा असं झालं की बाबांची आणि माझी गाठ चार चार पाच पाच दिवस पडलेली नाही. त्यासाठी मी क्लास लावला होता, पण तो क्लास मी इनकम्प्लीट ठेवला आणि पुण्यामध्ये शिफ्ट झालो, कारण मला दिल्लीचं वातावरण जमत नव्हतं. एकतर मी व्हेजिटेरियन, त्यामध्ये माझे ऑप्शन्स खायचे कमी झाले. त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसला मी घरी शिफ्ट झालो बारामतीमध्ये, रुईमध्ये. आणि मग जे आत्ताचे शेवटचे जे चार इंटरव्ह्यू आहेत ते मी इथूनच दिलेले आहेत. अप्स अँड डाऊन्स म्हणाल तर खरंच तर फार आलेत. म्हणजे दोन हजार सतराचा इंटरव्ह्यू दिला, त्यावेळी मला वाटलं होतं सिलेक्शन होईल. मेन्सला मला खूप चांगले मार्क्स होते, पण इंटरव्ह्यूला चांगले मार्क्स आले नाहीत, कारण मी ओव्हर कॉन्फिडंट होतो त्या अटेम्प्टला की I have cleared the prelims, I have cleared the mains, तो मी नक्की इंटरव्ह्यू पण क्लिअर करेल. पण त्या कॅज्युअलनेसमध्ये, त्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये मला इंटरव्ह्यूला कमी मार्क्स आले आणि माझं झालं नाही. म्हणजे अप्स अँड डाऊन्स फार आले, पण खरं सांगतो मी खरंच खूप भाग्यवान आहे की मला एवढे सपोर्टिव्ह घरचे मिळाले, आई आई बाबा, नंतर माझी बायको, माझी बहीण, जी माझ्या थ्रू आउट ह्या जर्नीमध्ये माझ्यासोबत आहेत लोकही, माझे मित्र, की ज्यांनी मला कधी खचून दिलं. कित्येकदा तुम्ही यू पी एस सीच्या रिझल्टमध्ये बघा, कित्येक ग्रामीण भागातून मुलं पास झालेली आहेत, I S झालेली आहेत, चांगल्या रँकने झालेली आहेत. त्यामुळं असं काय आता राहिलं नाही की ग्रामीण भागामधून लोकांनी हे स्वप्न बघू नये. इवन मी म्हणेल ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये ती कष्ट घ्यायची क्षमता जास्त असते, म्हणजे ते ॲडव्हान्टेज ग्रामीण भागामध्ये आहे. एकोणीसचा रिझल्ट आला होता दोन हजार वीसमध्ये, रिझल्ट आला होता संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास, माझं काही झालं नव्हतं. आणि त्यावेळी पूर्ण म्हणजे फॅमिली परत कोलॅप्स झाली होती, रडारडी पडापडी चालू होती. पण मला असं लक्षात आलं की पडून चालणार नाही, रडून चालणार नाही. त्यावेळी मी एक एक दीड वाजता झोपलो असेल त्या दिवशी, पण मी साडेतीन वाजता रात्री उठलो आणि प्रिलिम्स दीड महिन्याच्याच टप्प्यात होती. मग मी प्रिलिम्ससाठी साडेतीन वाजल्यापासून पुन्हा अभ्यासाला सुरुवात केली आणि त्यावेळी प्रिलिम्समध्ये मला वन फोर्टी टू मार्क्स होते, म्हणजे टॉप हंड्रेडमध्ये ते प्रिलिम्सचे मार्क्स होते त्या वर्षीचे. सहा वाजता उठलो आणि साडेसहा वाजता मी लायब्ररीत जायला निघालो. मला अजून आठवतं, ह्या दरवाजाच्या चौकटीमध्ये माझी आई आणि माझी बायको अश्विनी ते माझ्याकडे आले आणि मला खांद्याला असं धरून असं म्हणाले की तुला लक्षात येतंय का तुझ्यासोबत काल काय घडलंय. त्यांना असं वाटलं की मला तो मानसिक धक्का बसलाय रिझल्टचा, आणि पोरगा रात्री झोप न झोपता सकाळी लगेच रिझल्ट निगेटिव्ह लागून पण लायब्ररीत चाललाय.
नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचार मंथनवर. भारतामधली सगळ्यात अवघड परीक्षा म्हणून यू पी एस सीकडे बघितलं जातं. तसं म्हणायला गेलं तर अवघड म्हणण्यामागचं कारण म्हणजे एकच की इथं सक्सेस रेट फार कमी आहे, कारण जवळपास दहा ते बारा लाख लोक एक्झाम फॉर्म भरतात, त्यापैकी चार पाच लोक चार पाच लाख लोक फक्त एक्झाम देतात आणि त्यापैकी फक्त एक हजार सीट्स फक्त भरले जातात. जर कॅल्क्युलेशन जर केलं तर फक्त zero point zero zero one percent फक्त सक्सेस रेट आहे. आणि या अशा अवघड परिस्थितीमध्ये किंवा अशा अवघड एक्झाममध्ये देशातून चारशे सत्याऐंशी रँक आणणं ही काही सोपी गोष्ट नाही आणि ते फार मोठं पर्व किंवा फार मोठी जिकिरीचं काम, मोठं काम केलेलं आहे आणि ते आहेत बारामतीचे श्री अभिजीत चौधर सर. तुमचे खूप खूप स्वागत सर विचार मंथनवर. आणि प्रथम तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो की तुमचं हे सिलेक्शन झालं. तर आज सध्या मी बघतोय भरपूर साऱ्या चौकांमध्ये तुमचेच बॅनर आहेत, कौतुकाचा मोठ्या प्रमाणात वर्षाव होतोय. नक्की काय भावना सध्या तुमची?
सर, भावना तर खरं तर बावीस एप्रिलला रिझल्ट आला आणि हा माझा लास्ट अटेम्प्ट होता.
ओके,
आणि ह्या अगोदर मी <clears throat> चार इंटरव्ह्यू दिले होते, हा पाचवा इंटरव्ह्यू होता. खरं तर हे माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की मी I P S officer बनावं. माझ्या आईची जिद्द होती आणि माझाही इनिशियली जरी ती ते मोटिव्ह असलं तरी काही दिवसानंतर मीही त्या स्वप्नामध्ये गुंफलो गेलो गेलो होतो. खरं तर बावीस तारखेला रिझल्ट आला. सर्वप्रथम मला तर म्हणजे हे जाणवलं की माझ्या वडिलांचं मी स्वप्न, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करू शकलो. की माझं जर झालं नसतं तर मे बी माझ्या आयुष्यभर माझ्या ती गोष्ट रिग्रेट मनात राहिली असती की मी ते पूर्ण करू शकलो नाही. त्यामुळे ते एक समाधान होतं. आणि दुसरी एक ह्या गोष्टीचा आनंद होता की ह्या पूर्ण जर्नीचा एंड एका गुड नोटवरती झाला आणि मी पास झालो.
बरोबर सर. तर हा एवढा सगळा प्रवास आहे आणि एक्झाम फार अवघड आहे, भरपूर लाखोनी लोक एक्झामसाठी सहभाग घेतात. तुमची दिनचर्या कशी होती ही एवढी मोठी एक्झाम पास करण्यासाठीची?
दिनचर्या सर, मी साडेसहा वाजता लायब्ररीत जायचो, साडेसहा सातच्या दरम्यान, आणि दिवसभर लायब्ररीत थांबून मी घरी अकराच्या सुमारास यायचो. म्हणजे आई बाबा, म्हणजे आई तर माझी पहाटे उठते, पण बाबा उठण्याच्या अगोदर मी लायब्ररीत गेलेलो असायचो आणि बाबा झोपल्यानंतर मी लायब्ररीतून आलेलो असायचो. कित्येक वेळा असं झालं की बाबांची आणि माझी गाठ चार चार पाच पाच दिवस पडलेली नाही आहे. दुसरी गोष्ट दिनचर्याची जर म्हणाल तर माझी बायको, माझं लग्न दोन हजार एकवीसला झालं आहे, तर ती माझ्यासाठी ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता घेऊन यायची सकाळचं आणि दुपारचं जेवण, मग परत ती ती पण अभ्यास करते. ती मग दुपारी एक वाजता घरी डब्बा आणायला जायची आणि डब्बा घेऊन मग आम्ही परत संध्याकाळपर्यंत एकत्रच अभ्यास करत थांबायचो.
तर असं म्हणतात की U P S C परीक्षा द्यायची दिल्लीला जावं लागते किंवा मुंबईला जावं लागते, तुम्ही नक्की कसा प्रवास केला?
दिल्लीला मी गेलो होतो एक साधारणतः आठ दहा महिने मी दिल्लीमध्ये थांबलो होतो. त्यावेळी मी ऑप्शनलचा क्लास लावला होता, जो स्पेशल सब्जेक्ट असतो यू पी एस सीला, तो पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशनशिप्स माझा तो ऑप्शनल आहे, पी एस आय आर. तर त्यासाठी मी क्लास लावला होता, पण तो क्लास मी इनकम्प्लीट ठेवला आणि पुण्यामध्ये शिफ्ट झालो, कारण मला दिल्लीचं वातावरण जमत नव्हतं. एकतर मी व्हेजिटेरियन, त्यामध्ये माझे ऑप्शन्स खायचे कमी झाले, प्लस तिथलं वातावरण, आणि मला असं वाटायचं की मला जी शांतता हवी आहे, जी मानसिक आणि बाह्य, ती मला तिथं मिळत नव्हती. म्हणून मी पुण्यात शिफ्ट झालो दोन हजार सतराला आणि मग मी पुण्यात एक दीड वर्ष होतो. पहिला इंटरव्ह्यू मी पुण्यातूनच दिला आहे आणि त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसला मी घरी शिफ्ट झालो, बारामतीमध्ये, रुईमध्ये. आणि मग जे आत्ताचे शेवटचे जे चार इंटरव्ह्यू आहेत ते मी इथूनच दिलेले आहेत.
तुम्ही सगळे म्हणून टोटल किती अटेम्प्ट दिले आणि प्रत्येक अटेम्प्टमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं? असं डिप्रेशन कधी आलं का किंवा अशी निराशा कधी आली का आणि त्यातून तुम्ही कसे बाहेर पडलात?
हा माझा लास्ट अटेम्प्ट होता जसं मी म्हणलो. आणि पहिला प्रिलिम्स अटेम्प्ट मी कॅज्युअलीच दिला होता, लक्षात घेण्यासाठी की नक्की काय प्रकार आहे वगैरे, जो कॉलेजच्या नंतरच मी दिला होता विदाऊट प्रिपरेशन. पण खरं तर पहिल्या म्हणजे जेन्युन प्रयत्नांमध्ये मी प्रिलिम्स पास झालो होतो, पण मेन्स मला काही क्लिअर करता आली नाही, कारण हेल्थ इश्यूज त्यावेळी आले होते मला. तर <clears throat> ups and downs म्हणाल तर खरंच तर फार आलेत. म्हणजे दोन हजार सतराचा इंटरव्ह्यू दिला, त्यावेळी मला वाटलं होतं सिलेक्शन होईल. मेन्सला मला खूप चांगले मार्क्स होते, पण इंटरव्ह्यूला चांगले मार्क्स आले नाहीत, कारण मी ओव्हर कॉन्फिडंट होतो त्या अटेम्प्टला की I have cleared the prelims, I have cleared the mains, तो मी नक्की इंटरव्ह्यू पण क्लिअर करेल. पण त्या कॅज्युअलनेसमध्ये, त्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये मला इंटरव्ह्यूला कमी मार्क्स आले आणि माझं झालं नाही. आणि नेमका रिझल्ट लागल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांच्या आतमध्ये प्रिलिम्स होती आणि ती नेमकी माझी प्रिलिम्स झिरो पॉईंट फाय मार्क्सने गेली. मग तो खूप मोठा सेटबॅक होता माझ्यासाठी. मग आठ एकोणीस आणि वीसला मी सलग दोन वर्ष इंटरव्ह्यूला होतो. दोन हजार वीसच्या अटेम्प्टला माझं एक मार्क्सने राहिलेलं आहे, म्हणजे रिझर्व लिस्टचं मेरिट नऊशे तीन लागलं आणि मग मला नऊशे दोन मार्क्स आहेत, तर एक मार्कामुळे राहिलं. मग परत तीच सायकल, म्हणजे अप्स अँड डाऊन्स फार आले. पण खरं सांगतो, मी खरंच खूप भाग्यवान आहे की मला एवढे सपोर्टिव्ह घरचे मिळाले, आई आई बाबा, नंतर माझी बायको, माझी बहीण, जी माझ्या थ्रू आउट ह्या जर्नीमध्ये माझ्यासोबत आहेत लोकही, माझे मित्र, की ज्यांनी मला कधी खचून दिलं नाही. आणि माझी माझी जिद्दच होती की मी ज्या ज्या दिवशी माझा रिझल्ट आला आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी मी लायब्ररीमध्ये अभ्यासाला बसलो आहे. जेव्हा जेव्हा मी ज्या वेळेला पडलो आहे त्याच वेळी मी उभं राहायचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि मला असं वाटतं त्याच गोष्टीमुळे मी आज ह्या अटेम्प्टला पास झालो.
बरोबर. शेवटचा अटेम्प्ट असताना सगळ्यात जास्त प्रेशर असतो आणि त्यातून तुम्ही रिझॉल्व्ह करून तुम्ही सक्सेस मिळवलं, फार मोठी गोष्ट आहे.
हो,
तर आता पण हीच गोष्ट समजा एखाद्या ग्रामीण भागातल्या एखादा, तुम्ही पण ग्रामीण भागातलं, बारामती ग्रामीण भागात मोडतं, ग्रामीण भागातल्या लोकांना नक्की काय डिसएडव्हान्टेज आहे जे की शहरी भागातल्या लोकांना डिसएडव्हान्टेज नाही?
हां, ग्रामीण भागातल्या लोकांना एक तर पहिलं फिजिकल डिसॲडव्हान्टेज एवढं असेल मी म्हणेल की तिथं फॅसिलिटीज, लायब्ररीच्या फॅसिलिटीज वगैरे तिथं नाही आहेत थोडं. पण आता इंटरनेट कनेक्शन झाले त्यामुळं ते ते ड्रॉबॅक आता निघून निघ म्हणजे कनेक्टिव्हिटीचा ड्रॉबॅक हा निघलेला आहे. पण तो लायब्ररीच्या फॅसिलिटीचा एक ड्रॉबॅक म्हणेल मी. आणि दुसरा आहे जो मानसिक, मला असं वाटतं की आपल्यातली जो न्यूनगंड आहे, आपल्यातला जो अंडर कॉन्फिडन्स आहे, कमी आत्मविश्वास जो आपल्यावरती आहे, मला असं वाटतं तो काढणं गरजेचं आहे. कित्येकदा तुम्ही यू पी एस सीच्या रिझल्टमध्ये बघा, कित्येक ग्रामीण भागातून मुलं पास झालेली आहेत, I S झालेली आहेत, चांगल्या रँकने झालेली आहेत. त्यामुळं असं काय आता राहिलं नाही की ग्रामीण भागामधून लोकांनी हे स्वप्न बघू नये. इव्हन मी म्हणेल ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये ती कष्ट घ्यायची क्षमता जास्त असते, म्हणजे ते ॲडव्हान्टेज ग्रामीण भागामध्ये आहे. दुसरी गोष्ट, त्यांना परिस्थितीची जाणीव असते आणि त्यांचं मला असं वाटतं बाह्य किंवा एक्सटर्नल इन्स्पिरेशन शोधण्यापेक्षा त्यांची परिस्थिती, त्यांच्यामध्ये फॅमिली तीच त्यांना मोठं, त्यांची परिस्थिती तेच मोठं सगळ्यात मोठं इन्स्पिरेशन आहे, ॲस्पिरेशन आहे. तर असं का मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या मुलांनी कुठल्याही म्हणजे स्पर्धा परीक्षा सोडा, कुठल्याही क्षेत्रामध्ये स्वतःला कमी नाही समजलं पाहिजे. आपण सगळे त्याच ताकदीचे, त्याच क्षमतेचे आहोत. फक्त आपल्याला मला असं वाटतं दिशा फार गरजेची आहे. म्हणजे दिशा जर नसेल तर त्या चुकीच्या दिशेमध्ये घेतलेले अपार कष्टही तुम्हाला कुठंच घेऊन जाणार नाही.
बरोबर आहे सर. जवळपास तुम्ही नऊ अटेम्प्ट दिले, नऊ वर्ष तुम्ही संघर्ष केला, तर या नऊ वर्षात तुम्हाला नक्की काय असे अनुभव आले की ज्यामुळे तुमच्या आयुष्यात फार पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडला?
हो.
आणि एखादा असा काही किस्सा आहे का की ज्यातून तुम्हाला असं वाटलं की हा आता आपल्याला करायचं म्हणजे करायचंच, पुश भेटला मोठ्या प्रमाणावर?
पुशचं कारण तर फक्त माझ्या आईबाबाच. म्हणजे मला खरं सांगतो, इन्स्पिरेशन जर मला कुठून मिळालं असेल तर माझ्या घरच्यांकडून. प्लस माझे रमेश मामा म्हणजे पुण्यात आहेत, पुणे ग्रामीणला, पुणे शहरला ते क्राईम ब्रांचला आहेत. तर त्यांनी लहानपणापासून मला काही किस्से सांगत सांगत म्हणजे वर्दीबद्दलचा किंवा पोलीस डिपार्टमेंटबद्दलचा जो माझं स्वप्न आहे तर त्यामध्ये त्यांचाही एक रोल आहे. आता दोन हजार मी तुम्हाला दोन किस्से सांगेल की दोन हजार वीसचा रिझल्ट आला होता. रिझल्ट आला होता संध्याकाळी आणि एकोणीसचा सॉरी एकोणीसचा रिझल्ट आला होता दोन हजार वीसमध्ये रिझल्ट आला होता संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास. माझं काही झालं नव्हतं आणि त्यावेळी पूर्ण म्हणजे फॅमिली परत कोलॅप्स झाली होती, राडारडी पडापडी चालू होती. पण मला असं लक्षात आलं की पडून चालणार नाही, रडून चालणार नाही. त्यावेळी मी एक एक दीड वाजता झोपलो असेल त्या दिवशी, पण मी साडेतीन वाजता रात्री उठलो आणि प्रिलिम्स दीड महिन्याच्याच टप्प्यात होती. मग मी प्रिलिम्ससाठी साडेतीन वाजल्यापासून पुन्हा अभ्यासाला सुरुवात केली आणि त्यावेळी प्रिलिम्समध्ये मला वन फोर्टी टू मार्क्स होते, म्हणजे टॉप हंड्रेडमध्ये ते प्रिलिम्सचे मार्क्स होते त्या वर्षीचे. पण दोन हजार वीसला परत सेटबॅक बसला आणि दोन हजार बावीसचाच म्हणजे आता गेल्या अटेम्प्टचाच किस्सा सांगतो की रिझल्ट दुपारी आला. माझी आजी वारली होती वा एकवीस मेला आणि आम्ही सावडून आणि तिचा दहावा करून घरी आलो होतो आणि त्या दिवशी रिझल्ट लागला. अगोदरच फॅमिली दुःखात होती आणि त्यामध्ये दुपारी रिझल्ट लागला. मग पुन्हा चौथा इंटरव्ह्यू होता माझा तो. तर फॅम म्हणजे घरच्यांना तर वाटत होतं की मी पास नक्की ह्या अटेम्प्टला तरी ॲटलिस्ट होईल आणि मला खात्री होती कारण मेन्स मला चांगली गेली होती, इंटरव्ह्यू पण चांगला गेला होता, पण झालं नाही. नो मॅच फाउंड आलं रिझल्टमध्ये, पुन्हा झालं नाही, पुन्हा तेच.
पूर्ण म्हणजे तो दिवस आठवला तरी मला अजून खूप वाईट वाटतं. मग त्या दिवशी दीड दोन वाजल्या झोपायला, झोप येत नव्हती. मग मी सकाळी सहा वाजता आवरून, मला आता शेवटचा अटेम्प्ट व्यवस्थित द्यायचा होता. माझ्या डोक्यात ते होतं की नाही द्यायचा आहे बाबा, आता काही झालं तरी लास्ट अटेम्प्ट व्यवस्थित द्यायचा. मग मी सहा वाजता उठलो आणि साडेसहा वाजता मी लायब्ररीत जायला निघालो. मला अजून आठवतं, ह्या दरवाजाच्या चौकटीमध्ये माझी आई आणि माझी बायको अश्विनी ते माझ्याकडे आले आणि मला खांद्याला असं धरून असं म्हणाले की तुला लक्षात येतंय का तुझ्यासोबत काल काय घडलंय? त्यांना असं वाटलं की मला तो मानसिक धक्का बसलाय रिझल्टचा आणि पोरगा रात्री झोप न झोपता सकाळी लगेच रिझल्ट निगेटिव्ह लागून पण लायब्ररीत चाललाय. तर मी त्या दोघांना एवढंच म्हणलं की जर मी आज उभा राहिलो नाही, आत्ता उभा राहिलो नाही, तर मी उभा राहणार नाही. त्यामुळे मला आज लायब्ररीत जाऊ द्या, मी तीन चार दिवसांनी परत दोन तीन दिवस घरी राहील, पण मला ती सिच्युएशन, ते चॅलेंज मला आत्ता फेस करू द्या ह्या क्षणाला. जर मी आत्ता फेस केलं नाही तर दुःखाचं आणि ते संघर्षाचं म्हणजे पूर्ण ते हावी होऊन जाईल मला आणि मला त्या गोष्टीची भीती वाटायला सुरुवात होईल. त्यामुळे मला ते आत्ता उभं राहणं गरजेचं आहे, आत्ता ते फेस करणं गरजेचं आहे. त्या दिवशी मी लायब्ररीत गेलो, पावणे सात सात वाजल्यापासून नऊ साडेनऊ वाजेपर्यंत मी त्या डेस्कवर रडत होतो, कारण पूर्ण फ्लॅशबॅक होत होता की एवढं सगळं केलं, सगळं करून पण झालं नाही. मग त्यावेळी ठरवलं की आता रडायचं नाही, एवढं दीड वर्ष अजिबात रडायचं नाही, काय राग लागेल ते रिझल्टला. आणि नेमकं बावीस एप्रिलला तो रिझल्ट आला आणि मी पास झालो.
तुमच्या सर्व संघर्षाचं चीज झालं त्या दिवशी.
खरंच.
तुमचं असं फिक्स होतं की तुम्हाला I P S rank घ्यायची किंवा I P S post घ्यायची, प्रेफरन्स तुमचा काय होता आणि त्यामागचं कारण काय?
नाही, माझा कायम preference I P S officer राहिला आहे. हो, त्यामागचं कारण जसं मगाशी म्हणालो म्हणालो की माझ्या वडिलांचं वीस पंचवीस वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न ते होतं की माझा मुलगा I P S officer व्हावा, कारण त्यांनी त्यांच्या एका आयुष्यातल्या एका किस्स्यामध्ये त्यांना ते अनुभव आला होता की नक्की अधिकारी, क्लास वन अधिकारी, I P S officer कसे असतात, त्यांची काम करण्याची पद्धत कशी असते आणि त्यांच्याकडल्या ऑथॉरिटीनी ते किती जनमानसांचं काम चांगलं करू शकतात. आणि दुसरी गोष्ट माझ्यामध्ये असं वाटलं मला की जसं मामा मागाशी म्हणालो पुणे शहरमध्ये क्राईम ब्रांचमध्ये आहेत, तर त्यांनी किस्से सांगितले आणि मी दोन हजार दहा ते दोन हजार सोळापर्यंत एक पोलीस भरतीची अकॅडमी चालवायचो, ज्यामध्ये असं होतं की त्यांना मी फुकट शिकवायचो फिजिकल आणि जी एस.
ओके
का तर ते गरीब कुटुंबातले आले होते, आमच्या गावातले दोन तीन गावातले आसपासची मुलं होती ती जे प्रायव्हेट क्लास लावू शकत नव्हते, तर तसं ते होतं. आणि मग त्यामुळं ते सगळं मिळून आलं आणि मला मग पहिल्यापासून I P such मी पहिला प्रेफरन्स दिला आणि मग यावेळी मला I P such मिळेल. आणि नेमकं मी चार इंटरव्ह्यूमध्ये I P S पहिला प्रेफरन्स दिला आणि या तो माझं झालं नाही, तर मला वाटलं की बाबा वर खाली प्रेफरन्स बघूया करून ह्या वर्षी काय माहिती होईल. त्यामुळे मी यावर्षी नेमका I S पहिला प्रेफरन्स दिला आणि I P S second दिला आणि मला आता नेमकं I P such मिळालं.
ओके, म्हणजे तुम्हाला जे पाहिजे होतं त्यानुसार तुम्ही अभ्यासही केला असेल म्हणा, पण काय कॅरेक्टरिस्टिक आहेत की जी एक अधिकारी चांगला अधिकारी बनण्यासाठी गरजेचे आहेत असं तुम्हाला वाटतंय?
तेच सगळ्यात पहिलं तर मी अधिकारी अधिकारी किंवा इवन कुठलाही माणूस असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणार असेल, त्यासाठी मी म्हणेल इंटिग्रिटी फार महत्त्वाची आहे. म्हणजे तुम्ही प्रामाणिक आहेत, काम काम तुमच्या कामाशी, तुमच्या लोकांशी, तर ते फार महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट मी म्हणेल कम्पॅशन. <clears throat> तुम्हाला लोकांबद्दल एक आत्मीयता हवी, तुम्हाला लोकांचे म्हणजे संवेदनशीलता हवी, त्यांचे इश्यूज, त्यांचे कन्सर्न्स काय आहेत ते तुमच्या लक्षात यावे आणि ते रिझॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही ती धडपड करावी, तुमच्यात ती इच्छाशक्ती असावी, ते फार महत्त्वाचं आहे. आणि तिसरं मी सांगेल लिडरशिप, कारण लिडरशिप फार महत्त्वाची आहे. कुठलीच गोष्ट टीमवर्कशिवाय होत नाही. म्हणजे तुम्ही कुठल्याही कुठल्याही पोझिशनला, कुठल्याही हुद्द्यावर असा, कितीही पॉवर, कितीही ऑथॉरिटी तुमच्याकडे असू द्या, तुम्हाला जर एखादा चेंज घडवून आणायचा असेल, कुठलीही गोष्ट इम्प्लिमेंट करायची असेल, तर टीमवर्क फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी लिडरशिप गरजेची आहे.
आपण बहुतांश वेळा लोक बघतो की
आणि सर एक एक महत्त्वाची अजून एक क्वालिटी सांगतो, सॉरी टू इंटरप्ट you, ती म्हणजे पर्सिव्हरन्स.
ओके,
तुमच्याकडं प्रतिकूल परिस्थिती कायम असणार आहे, तुमच्यात ती जिद्द आणि ताकद हवी, चिकाटी हवी की त्या परिस्थितीच्या विरोधात उभा राहून तुम्ही त्या परिस्थितीच्या विरोधात जाऊन परिस्थितीवरती या म्हणजे यश मिळवलं पाहिजे.
बरोबर आहे. आपण बहुतांश वेळा बघतो की समाजामध्ये किंवा पिक्चरमध्ये डायलॉग असतात, जर माझ्याकडे जर अशी पॉवर असते मी असं करेल तसं करेल, ते आता मौका तुम्हाला मिळाला आहे, तर त्या दृष्टिकोनाने ऑथॉरिटी इन पोस्टमध्ये मिळेल तुम्हाला मिळाले. समाजात अपलिफ्टमेंट करण्यासाठी तुमचं काय धोरण आहे?
खरं तर मी ऑथॉरिटीपेक्षा त्याला रिस्पॉन्सिबिलिटी म्हणेल, जबाबदारी म्हणेल. कारण तुम्ही ज्यावेळेस अशा एखाद्या पोझिशनला बसता जिथं तुम्ही पूर्ण जिल्हा, <clears throat> त्या जिल्ह्याचं कामकाज तुमच्या क्षेत्रातलं, म्हणजे I S असेल तर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामकाज असेल, I P S असाल तर पोलीस क्षेत्रामधलं तुमचं कामकाज असेल, तुमची ड्युटी असेल, तर ती तुमच्यावरती जबाबदारी आहे की तुम्ही सरकार आणि लोक ह्यांच्यातला तुम्ही ब्रिज आहेत, तुम्ही पूल आहेत, तर तो पूल किती छान आणि किती स्मूथ आणि किती इझी असावा, जेणेकरून हे दोन भाग आहेत आपल्या सरकारचा एक भाग आणि लोकांचा एक भाग, समाजाचा एक भाग, तर तो एकमेकांशी कसा जोडून राहता येईल, कसा व्यवस्थित राहता येईल, त्याचं भान आणि त्याची जबाबदारी तुमच्यावर आहे.
बरोबर.
ती पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट तुम्ही विचारलं की लोकांसाठी काम करण्याचं धोरण, तर खरं तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की <clears throat> सरकारमधला विश्वास लोकांचा काही प्रमाणात कमी जास्त आहे, तर तो विश्वास पूर्ण विश्वास सरकारवरती पुन्हा रिगेन करण्याचं काम मला करायचं आहे. कारण सरकार हे लोकांसाठी आहे, लोकांसाठी भरपूर योजना सरकार राबवतं, तर त्या लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाहीये, तर ते पोहोचवण्याचं काम करायचं आहे. दुसरी गोष्ट, लोकांच्या समस्या सरकारपर्यंत पोहोचत नाहीयेत, त्यामुळे मी मगाशी म्हणलं ना की तो टू वे ब्रिज असावा, तो फक्त एकच, म्हणजे आमच्या इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये त्याला ड्युप्लेक्स म्हणतात, म्हणजे जो दोन्ही बाजूनी वे ऑफ कम्युनिकेशन हवं, हा रिसीव्ह पण करतो ते हवं.
सेंड पण करतो, रिसिव्ह पण करतो.
आणि मला असं वाटतं जे वृद्ध आहेत, महिला आहेत, जे वल्नरेबल सेक्शन्स आहेत, पर्सन्स विथ डिसॅबिलिटी असतील, एस सी एस टी कम्युनिटीजमधले असतील, विडोज असतील, ऑर्फन असतील, तर ह्या लोकांना एक थोडंसं पुश कसं करता येईल, सरकारबद्दल त्यांच्या आपल्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत कशा पोहोचवता येईल, दुर्बल घटकांपर्यंत, ते काम करणं फार गरजेचं आहे.
बरोबर.
आणि जसं मला I P S मिळेल तर तुम्हाला सांगतो, कम्युनिटी पोलिसिंग फार महत्त्वाचं आहे. म्हणजे कम्युनिटी पोलिसिंग थ्रू बऱ्याच गोष्टी सोप्या होतात. आपण पोलिसांपर्यंत, पोलीस लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, लोक पोलिसांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्या दोघांमधली विश्वासार्हता फार महत्त्वाची आहे. आणि खरं सांगतो, एक मला एक वाक्य सांगायला खूप आवडेल की पोलिसांनी हा विचार केला पाहिजे की लोक ही वर्दी न घातलेली पोलीस आहेत, आणि लोकांनी हा विचार केला पाहिजे की पोलीस ही वर्दी घातलेले माणसं आहेत.
हम्म. माणसं.
तर ती भावना एकमेकांबद्दल निर्माण होणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे सर. तुम्ही सर एवढ्या संघर्षातून येऊन पोस्ट मिळवली, सक्सेस मिळवलं, हे बघून भरपूर सारे तरुण अ, प्रेरित झालेत. मी आता बघितलं भरपूर लोक आले तुम्हाला भेटायला जे की प्रिपरेशन करतायत. तर विचार मंथन मार्फत तुम्ही जे लोक युवा त- तरुण आहेत जे प्रिपरेशन करतायत त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल?
सर, मी प्रिपरेशनसाठीच नाही पण विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या मुलांना, मुलींना पहिला एक संदेश देईल की तुमच्यासाठी तुमचे आईवडील झगडत आहेत, तुमच्यासाठी ते त्यांच्या स्वप्नाचा चुराडा करतायत, कुठतरी पोटाला चिमटा काढून. म्हणजे मी माझ्या स्वतःच्या वडिलांचं उदाहरण बघतोय किंवा असे कित्येक माझ्यासोबतचे मित्र आहेत त्यांच्या आईवडिलांचं उदाहरण बघतोय की छोटी टू व्हीलर घ्यायची असली तर त्यांचं एक स्वप्न असेल की ही टू व्हीलर घ्यायची, तर ती न घेता दुसऱ्या कुठल्या तरी एका छोट्या गाडीवरती किंवा फोर व्हीलर घ्यायची असेल तर टू व्हीलर घेऊन, असे त्यांच्या स्वप्नांवरती ते खूप कॉम्प्रोमाइज करतायत. का तर तो पैसा, ती गोष्ट ती त्यांच्या मुलाच्या करिअर घडवण्याच्या हातभारी लागेल, त्याला क्लास लावायला पैसे देता येतील, ते हप्ते भरायला येतील. ह्या गोष्टींमध्ये आई वडील खरंच कॉम्प्रोमाइज करतायत. आणि मला असं वाटतं प्रत्येक मुलाने त्या गोष्टीची जाणीव ठेवणं गरजेचं आहे आणि प्रत्येक मुलाने स्वतःला हाच प्रश्न विचारणं गरजेचं आहे की आपल्याला जो आई वडील सपोर्ट करतायत तो आपण खरंच डिझर्व करतो का? खरंच आपण आपल्या प्रयत्नांशी, आपल्यासोबतच्या आपल्या व्यक्तींशी, आपल्या आई बाप आई वडिलांशी आपण खरंच प्रामाणिक आहोत का? आणि जर खरंच तुमच्या मनातून उत्तर हा येत असेल तर मी सांगतो तुम्हाला, तुमचं स्वप्न नक्की पूर्ण होईल. वेळ लागेल पण स्वप्न नक्की पूर्ण होईल. त्यामुळे जिद्द चिकाटी ठेवणं गरजेचं आहे, व्यसनांपासून लांब राहणं गरजेचं आहे. कितीही संकट आलं, कितीही डिप्रेशन आलं, मी खरं सांगतो व्यसन उत्तर नाही. व्यसन फक्त टेम्पररी गोष्ट आहे जी तुम्हाला फक्त त्या गोष्टीतून बाहेर काढते. नाहीतर, आणि आजकाल मी बघतोय मोबाईलचं एवढं जबरदस्त व्यसन लोकांना लागलंय.
बरोबर आहे.
आणि मला पालकांना ही विनंती करायची आहे, लहानपणापासून आपल्या मुलांवरती काम करा. तुम्ही असा विचार करचाल माझा मुलगा बारावी झाल्यानंतर, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुमची सगळी स्वप्न पूर्ण करेल. नाही, तुमची स्वप्न, त्याची स्वप्न जर पूर्ण करायची असतील तर लहानपणापासून त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. त्याची बौद्धिक क्षमता वाढवणं गरजेचं आहे. टक्केवारी, मार्क्स ह्यामध्ये त्याची बौद्धिक क्षमता न जज करता त्याची बौद्धिक क्षमता, क्युरिओसिटी किती आहे त्याच्याकडं, त्याची अंडरस्टँडिंग, कन्सेप्च्युअल जे आपण म्हणतो ना <clears throat> कुठल्याही गोष्टींमधलं थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यूने ते गोष्ट बघणं आणि हाताळणं, म्हणजे बऱ्याचशा डिफरंट डायमेन्शन्स आहेत, त्या डायमेन्शन्समधून मेट्रिक्समधून आपल्या मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवता येईल ह्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. कुठल्या विषयामध्ये तो कमी आहे, म्हणजे विषयामध्ये कमी आहे ह्याचा अर्थ असा की तो कमी रट्टा मारतोय, कमी मार्क्स मिळतोय म्हणून नाही, कुठली गोष्ट त्याला समजत व्यवस्थित नाहीये, त्या गोष्टीचं पालन आणि लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही घरी आल्यानंतर तुमची लहान मुलं तुम्हाला ऑब्झर्व करणार आहेत. तुम्ही जर घरात येऊन इंस्टाग्राम, सोशल मीडिया जर चाळत बसत असाल तर काही दिवसानंतर तुमचाही मुलगा त्याच व्यसनी लागणार आहे. मी तुम्हाला खरं सांगतो, माझं उदाहरण, मी गेले आठ नऊ वर्ष झालं कुठल्याच सोशल मीडियावर नाही आहे ना. माझं व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्रामचा तर माझा काहीच संबंध नाही आहे. स्नॅपचॅट तर अजून मला माहीत नाही नक्की काय आहे, फेसबुक मला माहीत नाही आहे, ट्विटरवर मी नाही आहे, म्हणजे कुठल्याही सोशल मीडियावर नाही आहे,
बरोबर. तेच मी तुमचा इंटरव्ह्यू घेण्या अगोदर म्हणले यांना अगोदर इंस्टाग्रामवर आपण जरा बघू, तर ते सापडलंच नाही तुम्ही.
अजिबात नाही. मी सोशल मीडियावर नाही आणि मला असं वाटत नाही मी भविष्यात इथे चालू करेन, कारण मला असं वाटतं याच्या अगोदरही म्हणजे ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी किंवा सोशल मीडिया इव्होल्युशन व्हायच्या अगोदर पण अधिकारी चांगले होऊनच गेलेले आहेत, त्या म्हणजे गरज नाही.
हम्म.
हा, काही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मची गरज आहे, जो की ऑफिशियल चॅनल असेल, ट्विटरवरती ऑफिशियल चॅनल्स आहेत, व्हॉट्सअपवरती ऑफिशियल चॅनल्स आहेत, त्याच्या थ्रू लोकांसोबत कम्युनिकेशन करण्यासाठी त्याचा इन्फॉर्मेशन डिसेमिनेशनसाठी फार फायदा आहे. पण प्रायव्हेट मला असं वाटत नाही माझ्यासाठी काय त्याचा एवढा यूज आहे. त्यामुळे मी तेवढंच सांगेल की जिद्द चिकाटी सोडू नका. आपल्यासाठी आपले इन्स्पिरेशन आपले आईबापच आहेत, बाहेर इन्स्पिरेशन शोधायची गरज नाही. आणि कुठल्याही क्षेत्रात जावा, आपली स्वतःची क्षमता ओळखा, तुमचं पोटेन्शियल काय आहे ते ओळखा आणि ते पोटेन्शियल वाढवायचं काम करा. आणि कायम आपल्यावरती आपल्या आईवडिलांची जबाबदारी, आपल्या कुटुंबाची जबाबदारी याचं भान ठेवा.
नक्कीच सर. तुम्ही जे अ, तुमचा जो प्रवास आहे तोच पहिली गोष्ट सगळ्यांसाठी मोटिवेशनल आहे. तुम्ही महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी सांगितल्या, कन्सिस्टन्सी आणि परसिव्हरन्स हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि यातूनच आपलं भलं होऊ शकतं, अपलिफ्टमेंट होऊ शकतं समाजाची. आणि तुम्ही जो आज आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला विचारमंथनकडून खूप खूप शुभेच्छा.
खरंच धन्यवाद. म्हणजे तुम्ही मला आलात, मला माझा माझ्याशी संवाद साधला आणि त्या संवादा थ्रू मला फक्त अजून एक गोष्ट मी मुलांना नक्की सांगेल की मोटिवेशन हे खूप छोटं असतं, म्हणजे ते काही खूप कमी काळ टिकतं, हां क्षणिक असतं.
हम्म, हम्म, हम्म. क्षणिक असते.
जाणीव, रिअलायझेशन मला असं वाटतं ती तुम्हाला कायम इन्स्पायर करत राहते आणि ती जाणीव गरजेची आहे की आपण आपला जन्म कशासाठी झाला, कुठल्या कुटुंबात झालाय, कशासाठी झालाय, काय केलं पाहिजे, आपल्या कुटुंबाला कशाचा अभाव आहे, ती स्वप्न कशी पूर्ण करता येतील हे बघा. आणि अजूनही सांगतो, मी जरी लास्ट अटेम्प्टला पास झालेलो असलो तरी मी प्रिलिम्स सहा वेळा क्लिअर केली आहे, इंटरव्ह्यू पाच वेळा क्लिअर केला आहे, त्यामुळे मी शेवटच्या अटेम्प्टपर्यंत आलो आहे. जर माझी प्रिलिम्सच क्लिअर नसती झाली पहिले पाच अटेम्प्ट चार अटेम्प्ट, तर मी दुसऱ्या कुठल्या तरी क्षेत्रात गेलो असतो. मला माझी क्षमता लक्षात आली की मी प्रिलिम्स क्लिअर करतोय, मेन्स क्लिअर करतोय, म्हणजे मी लिस्टमध्ये येऊ शकतो, म्हणून मी काळ घेतला, म्हणून मी माझ्या स्वप्नासाठी झगडलो, चिकट चिकाटीने आणि जिद्दीने संघर्ष केला आणि आज खरंच यश आलं त्या गोष्टीला.
कष्टाचं चीज झालं.
खरंच.
खरंच सर, तुम्ही तुमची स्टोरी सांगितली, आम्हाला वेळ दिला, तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.